असं की आपण देवाला अर्पण करून हे देवासाठी अर्पण करतो की आपल्यासाठी, तर हे सर्व गोष्टी आपण जे देवाला अर्पण करतो त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टीचा फायदा होतो. तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आपण आपण आपल्या देवाला म्हणजे कोणत्याही देवताची पूजा करताना आपण काही वस्तू त्याला दान करतो किंवा त्याच्यासमोर काही वस्तू ठेवतो. समजा बेल असो किंवा तांदूळ, म्हणजे पूजा विधी करताना आपण ज्या ज्या वस्तू वापरल्या जातो त्या त्या वस्तूंचा काय उपयोग आहे, बरोबर ना? तर आपण बोलतो त्याला एखाद्या आपण देवाला हे केलं तर आपल्याला देव प्रसन्न होईल, याच्यातला हा भाग नाही. कारण देव कोणाकडून कुठल्याही गोष्टीची अपेक्षा करत नाही. देव हा ऐश्वर प्राप्त आहे, बरोबर? तर त्याच्या गोष्टीचा फायदा आपल्यालाच होतो. चला आपण सर्वप्रथम बघूया की आपण शंकर महादेवांना बेलपात्र <coughs> अर्पण करतो. काय <coughs> बेलपात्र? तर बेलपात्राचं आता बरेच जण म्हणतात की बेलपत्र महादेवाला अर्पण केल्यावर महादेव प्रसन्न होतो, तो अर्थ वेगळा झाला. परंतु बेलपत्र अर्पण केल्यावर मुख्य मुख्य हेतू म्हणजे आपल्याला जो बेलपत्र महादेवांना अर्पण करतो तो संकट मुक्त होतो. का होतो? संकटमुक्त. मेन कारण हा असतो की जो बेलपत्र अर्पण करतो तो संकटमुक्त होतो, असं लिहिलेलं आहे. तर आपण समजा पंचामृतामध्ये देवाची आरती केल्यानंतर दूध दूध वापरतो, बरोबर? तर दूध पिल्याने काय होते, तो पंचामृत पिल्याने किंवा देवाजवळ दूध अर्पण केल्याने काय होतं, देवाला तो प्राप्त होतो की आपल्याला प्राप्त होतो? तर देवाला जर तो आपण दूध प्राप्त म्हणजे अर्पण केलं तर आपल्याला मानसिक शक्ती प्राप्ती होते, बरोबर? शांती लाभते, मानसिक शांती. म्हणजे दूध आपण समजा दूध दूध अर्पण केल्याने मानसिक शांती, बरोबर? मानसिक शांती लाभते कोणाला? देवाला. देवाला नाही, ते आपल्याला लागते. देवाला कुठल्याही गोष्टीची गरज लागत नाही. ते आपल्या स्वार्थासाठी आपण ते देवाला अर्पण करत असतो कोणत्याही गोष्टी, बरोबर? त्याच्यानंतर दही. दही आपण आता प्रत्येक अर्पण करतो देवाला, कृष्णाला दहीहंडीच्या दिवशी दही किंवा पंचामृत करताना दहीचा वापर होतोच, बरोबर? पूजा अर्चा करताना तर दही हा आपल्याला आनंद आणि सुख प्राप्त करून देतो, बरोबर? आनंद आणि सुख, बरोबर? दह्याचा अर्थ आहे दही अर्पण म्हणजे प्राशन केल्याने, आपण दही प्यायल्याने आनंद आणि सुख प्राप्त होतो. तसेच गाईचं तूप, गाईचं तूप आता एक गाईचं तूप, गाईचा तूप हा भरपूर श्रेष्ठ मानला जातो. तर गाईचं तूप केल्याने आपल्याला ताकद प्राप्त होतो आणि आपल्या चेहऱ्यावर तेज प्राप्त होते. म्हणजे विशेष करून त्या तुपामधून आपल्याला बळ आणि तेज प्राप्त होतं, बरोबर? बळ म्हणजे शक्ती आणि तेज.
आपल्याला हिंदू धर्मात या आपण सर्व गोष्टी देवतांची पूजा करताना वापरतो. तर ते आता आपल्याला समजत असेल की आपण देवाला अर्पण करून हे देवासाठी अर्पण करतो की आपल्यासाठी. तर हे सर्व गोष्टी आपण जे देवाला अर्पण करतो त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टीचा फायदा होतो. तर तिसरा म्हणजे तांदूळ. तांदूळ हा आपण वापरतो अक्षता म्हणून आरती करताना किंवा काय, बरोबर. तर तांदूळ अर्पण केल्याने देवाला देवाला तांदूळ अर्पण करणे फायदा होतो. तर आपल्याला कोणता फायदा होतो? तर तांदूळ हा लक्ष्मीचा प्रतीक आहे, म्हणून आपल्याला धनप्राप्ती होते, बरोबर. धनप्राप्ती होते म्हणजे लक्ष्मी माता प्रसन्न होते तांदूळ आपण अर्पण केले तर. त्याच्यानंतर गहू पण काही लोक वापरतात. तर गहू पण बरेच ठिकाणी गहू अर्पण करतात किंवा होम हवनामध्ये सुद्धा गहूचा वापर केला जातो. तर गहू अर्पण केल्याने किंवा गहूचा वापर केल्याने पूजेमध्ये काय प्राप्त होते, बरोबर. गहूचा वापर केल्याने आपल्याला संतती सुख म्हणजे सतत नेहमी आपल्याला सुख म्हणजे नेहमी आनंद होतो, बरोबर. संतती सुख होते प्राप्त, म्हणजे संतती सुख, संतती सुख म्हणजे नेहमी सुख चालू राहते, त्याला संतती सुख म्हणतात. त्याच्यानंतर काळे तीळ सुद्धा आपण वापरतो, बरोबर. कोणाला माहीत नसेल पण होम हवन विधी करताना आपण काळे तीळ हे वापरतो. तर काळे तीळ वापरताना वापरलं आपल्यावर काळे तीळ हे आपले विजयाचे प्रतीक आहे, बरोबर. काळे तीळ जेव्हा आपण अर्पण करतो, पहिले युद्धाला जाताना राजे महाराजे हवनामध्ये काळे तिलांचा वापर करायचे, काळे तीळ अर्पण करायचे देवाला किंवा देवासमोर काळे तीळ करायचे, जेणेकरून आपला विजय होतो. तर काळे तीळ हा विजयाचे प्रतीक आहे, बरोबर. काळे तीळ, काळे तीळ विजय प्राप्त होतो. तसेच आपले पितर म्हणजे आपले जे पूर्वज असतात त्यांची विशेष करून आपल्याला कृपा प्राप्त होते, म्हणून काळे तीळ आपण आता इथे लिहितो मी पितरांची कृपा, बरोबर. पितर म्हणजे आपले पूर्वज, पितरांची विशेष करून कृपा राहते आपल्यावर. तर असे काही असते तर बेलपत्र, बेलपत्र आपण अर्पण केले देवाला किंवा महादेवाला तर आपण संकटमुक्त होतो. त्याच्यानंतर दूध प्राप्त केले, दूध म्हणजे अर्पण केले देवाला कोणत्याही म्हणजे देवाच्या पूजेमध्ये आपण दूध वापरले तर आपल्याला मानसिक शांती मिळतं. म्हणजे तो आपण पंचामृत ज्या ज्या लोकांना देऊ त्याला सुद्धा ती शांती, मानसिक शांती प्राप्त होते, म्हणजे माणूस शांत होतो, आनंदाचं वातावरण तयार होतं. तसेच दही, दही सुद्धा आपण हे करतो, पंचामृतामध्ये मिसळतो किंवा कृष्णाला आपण दही अर्पण करतो म्हणजे देतो. तर दही हे केल्याने आपल्याला आनंद आणि सुख प्राप्त होते, बरोबर. त्याच्यानंतर गाईचा तूप, गाईचा तूप हा आपल्याला शक्ती देते आणि आपल्याला तेजी देते, स्फूर्ती देते अंगामध्ये. त्याच्यानंतर तांदूळ, तांदूळ अर्पण केल्याने आपल्याला धनप्राप्ती होते, बरोबर.
त्याच्यानंतर गहू, गहू अर्पण केले संतती सुख, म्हणजे सतत आपल्या सोबत बोलतो ना एखाद सतत माझ्या पाठी लागलाय, साडेसाती लागले, त्याप्रमाणे सतत आपल्याला सुख आपल्या पाठीमागे लागतो. त्याच्यानंतर काळे तिल, काळे तिल म्हणजे विजय, म्हणजे जिंकण्यासाठी काळे तिलांचा वापर केला जातो आणि पितरांची कृपा राहते. तर हे काही आपल्या हिंदू धर्मातील काही छोट्याशा गोष्टी आहेत, ते आपण नेहमी म्हणजे आपल्या पूजेनिमित्ताने म्हणजे नेहमी वापरतो या गोष्टी. पण ह्या गोष्टी आपण आपण देवाला अर्पण करतो, पण त्याचा काय आपल्याला प्राप्त होते ते कोणालाच माहीत नसेल. तर आज हे आपण जाणून घेऊ शकता.